करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कुडाळ रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसर पाहता कोणत्या तरी बाहेरगावच्या स्टेशनवर आल्याची अनुभूती होते. भले मोठे प्रवेशद्वार, भिंतीवर केलेलं कोरीव काम मनमोहक वाटतं. हे रेल्वे स्टेशन जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. पर्यटक कुडाळला जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यानं पहिली पसंती देतात. कुडाळ रेल्वे स्थानकावर सुशोभीकरण करताना अमाप खर्च करण्यात आलाय. सुशोभीकरणाचं काम देखील चांगलं झालंय. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर कुडाळ रेल्वे स्थानकात तिकीट काउंटर असलेल्या जुन्या इमारतीला प्लास्टिक कागदानं झाकण्याची दयनीय अवस्था आली आहे. जुन्या इमारतीच्या छताला गळती लागली आहे. जीर्ण झालेल्या छतातून सारखं पाणी टपकतंय. कुठे कुठे तर छताच्या स्लॅबचं प्लास्टर उखडलेलं आहे. रेल्वे स्थानकावर बाहेरून प्रवेश करताना व्ही I P feeling येते, मात्र स्थानकावर आत आल्यावर हळकुंडाच्या पदरात शेळकुंड असा अनुभव येतो. चतुर्थीचा सण जवळ येतोय. मोठ्या प्रमाणावर चाकरमानी कोकणात येतात, त्यात कुडाळला येणाऱ्यांची संख्या जास्त असते. प्रशासन या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देणार का, असा सवाल उपस्थित होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.